परवाच एक बातमी कानावर आली की आपल्या कॉलेजमधून BCom आणि एक BSc degree घेतलेल्या दोन मुलांनी IBPSची जी काही एक बँक प्रोबेशनरी ऑफिसर नावाची ऑफिसरची जी परीक्षा असते, MPSCच्या धर्तीवरची परीक्षा असते, ती बँक प्रोबेशनरी ऑफिसरची परीक्षा क्रॅक करून त्यांना पोस्ट मिळाल्याच्या मला ग्रुपवर त्यावेळी टाकलं. कालचं ताजं उदाहरण. आणि त्याच क्षणाला कळलं की दोन विद्यार्थी काहीतरी, तीन विद्यार्थी काहीतरी आपले कालच्याच रिझल्टमध्ये अग्निवीर म्हणजे सैन्य दलातल्या अग्निवीरमध्ये भरती झाली. हे कालचे सक्सेस ऐकल्यानंतर मला आणखी उभारी आली. अरे म्हटलं उद्या मुलांशी डायलॉग करायला हे फार सक्सेस स्टोरी सांगायला फार भारी आहे.
चार्जिंग नाही त्याच्यात, मोबाईल देतो.
आणि मग मी मेजर्सशी आत्ता बोललो, मेजर डॉक्टर संजय चौधरी यांशी बोललो.
10% चेष्टामध्ये मोबाईल.
वर्षभरामध्ये एकूण 48च्या आसपास, म्हणजे 38 की 48 काहीतरी आकडा सांगितला, वर्षभरात वेगवेगळ्या सैन्य दलाच्या वेगवेगळ्या याच्यामध्ये आपली मुलं गेलेली आहेत. हाही फार मोठा आकडा आहे, हाही फार मोठा आकडा. म्हणजे सहज मी हे सगळं आत्ता चालता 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 माझ्या पुढं काही आकडे आले. काल आपल्याकडे एका अकॅडमीच्या संयुक्त विद्यमान आपण एक सिनियरच्या मुलांसाठी एक वर्कशॉप घेतलं स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगानं. त्यावेळेस काही आकडे माझ्या पुढे आले आणि मग मी थक्क झालो. या शैक्षणिक वर्षामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात मग अगदी PSI सारख्या क्षेत्रामध्ये 3 विद्यार्थी, वनरक्षक खात्यामध्ये ऑफिसरमधून 1 विद्यार्थी, महानगरपालिकेच्या लेखापरीक्षण विभागात 1 विद्यार्थी, सिनियर कोर्ट म्हणजे जिल्हा न्यायालयामध्ये 1 विद्यार्थी, अशी आकडेवारी पाहत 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 SRPF मध्ये काहीतरी 6 का 8 विद्यार्थी. हे सगळं पाहिलं मी फक्त या वर्षातलं, त्यात कालचा रिझल्ट तर नाहीच अजून, जो आज मला कळलेला आहे. 27 विद्यार्थी महाविद्यालयाचे वेगवेगळ्या पोस्टवर गेले, सिलेक्ट झाले वर्षभरामध्ये. आणि हा आकडा आणखी वाढत जाऊन दरवर्षी आपण हाफ सेंचुरी पार करत असतो दरवर्षी. अरे प्रॉडक्ट इथून बाहेर पडतंय. या दादा पाटील महाविद्यालयामध्ये ज्या वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या पद्धतीनं जे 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 काही करता येते केलं जात आहे, शिक्षकांच्या माध्यमातून, शॉर्ट टर्म कोर्सच्या माध्यमातून, वेगवेगळ्या प्रोग्रामच्या माध्यमातून, मोटिवेशनल लेक्चर्सच्या माध्यमातून, व्याख्यानमालेच्या माध्यमातून, काय नाही काय नाही. म्हणजे हर्षवर्धननं एक खंत व्यक्त केली त्याची एक आयडिया त्यानं सांगितली आणि त्याला कॉलेजनं मदत करावी असं काहीतरी तो बोलला. सायन्सचं आहे त्याचं, त्या पद्धतीनं चालतं डोकं, त्याला चाललंय. प्रत्येकामध्ये असतंच असं काही. आपण सिनियरकडे जो प्रोग्राम राबवत होतो, आता मी त्याचं बोलणं ऐकल्यानंतर ठरवलंय या वर्षापासून हा प्रोग्राम ज्युनियरसाठी पण राबवायचा. आणि त्या प्रोग्रामचं नाव आहे आयडियाचा आविष्कार. आम्ही फक्त सिनियरकडेच तो राबवत होतो. या वर्षापासून ज्युनियरसाठी स्वतंत्रपणानं आयडियाचा आविष्कार प्रोग्राम राबवला जाईल. त्यासाठी जे जे काही लागणार आहे ते ते महाविद्यालयाच्या वतीनं मदत केली जाईल. आयडियाचा आविष्कार ही कन्सेप्ट काय, जशी त्याला एक आयडिया सुचली आहे, एखादा कॉमर्सकडचा मुलगा आहे त्याला एखादी आयडिया सुचली आहे. खूप आयडियाज असतात. तुम्ही व्यवसायाच्या अनुषंगानं बोलत होतात, सायन्सकडचा असला तरी व्यवसाय, नोकरीत काय आहे, 2, 3, 5, 7 लाखाचं पॅकेज, त्याच्या पलीकडे काय पॅकेज एक एक कोटीचं पण आहे, पण त्याच्यासाठी बहुत पापड बेलने पडते हैं भाई. जे खूप परिश्रम घेऊन तिथं टॉपला जातात त्यांना आपोआप कंपन्या उचलून एक एक कोटीचं पॅकेज आहे. मग आम्हाला खाली 3-4 लाखाच्या पॅकेजमध्ये राहायचं का 1 कोटीत जायचं ते ठरवायचं त्यांनी, इंजिनिअरिंगला ज्यांना जायचं त्यांनी. पण असं नाहीये, तुम्ही इंजिनिअरिंगला गेलात, कॉमर्स केलं किंवा काही केलं तरी आयडियाला कोणी दाबू शकत नाही, बांधू शकत नाही. लक्षात घ्या, आयडिया ही निसर्गानं दिलेली एक देणगी आहे आपल्याला. प्रत्येकाला आयडिया सुचतात, प्रत्येकामध्ये एक आयडियल व्यक्ती असते. लक्षात, निसर्गानं माणसाला दिलेली सर्वात मोठी गिफ्ट, ज्याला गॉड गिफ्ट म्हणतात, ती म्हणजे इमॅजिनेशन पॉवर, प्रतिभाशक्ती. त्या रयतच्या गीतामध्ये पहा तुम्ही, प्रतिभेचा वेलू आता गगनाला भिडतो आहे. रयतच्याच वेगवेगळ्या दालनांमध्ये प्रतिभेचे वेगवेगळे वेलू असे गगनाला भेटतात. तुमच्यामध्ये सुद्धा प्रतिभा आहे प्रत्येकात, जशी आता हर्षवर्धन आहे, आणि मग त्यातून आयडिया सुचतात. हे ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, आणखी तुमच्या त्या उबेर, आणखी ते वाहनाच्या अनुषंगानं आले ना 2-4 ॲप्स, ओला, हे काय आहे हो? आयडिया आहेत त्या प्रत्यक्षात आलेल्या व्यवसायाच्या बाबतीत, सेवा क्षेत्रातल्या. असं काही नाही, आयडिया आहे. म्हणजे उबेर का ओलाच्या संदर्भातली आयडिया कशी सुचली की संबंधित जो कोणी ज्याला ही आयडिया सुचली, मूळ प्रवर्तक हा बेंगलोरला एका नातेवाईकाकडे गेलेला असताना त्याला पुन्हा जायचं होतं आणि मग त्यानं विचारलं का इथून बस स्टँड किंवा मला जायचं आहे, गाडी मला कुठं भेटेल? तर सांगितलं 2, 2.5, 3 किलोमीटर असं पायी जावं लागेल, मग तिथं स्टॉप आहे, तिथून तुम्हाला बसावं लागेल आणि मग जाता येईल.
ते तिथं पायी जाईपर्यंत डोक्यामध्ये चक्र घुमत गेलं, अरे मला 2-2.5 किलोमीटर पायी जावं लागेल, पायी जावं लागेल. असं नाही का मी इथून इन्स्टंट असं बोट वाजवलं की असं वाहन ताब्यात आलं पाहिजे. आणि त्याच्यातून आयडिया आली. आणि हे ओला उबेर फक्त तुम्ही आपण त्याच्यावर टाकलं की ती काही मिनिटात गाडी आपल्या तिथं हजर आणि आपल्याला जिथं जायचं तिथं घेऊन चालली. त्याचे काय असेल ते पैसे, OTP आला, पैसे दिले, चालले. त्याच्यातून ते आनंद जगाला व्यापलं. व्यवसायात कसं रूपांतर होतं? आयडिया, खूप आयडिया आहेत, व्यवसायाच्या आहेत. असं काही नाही कला शाखेला आलो म्हणजे आमचं कला शाखेकडे सुद्धा प्रतिभा शक्ती खच्चून भरलेली आहे. खूप आयडिया आहे, खूप आयडिया आहे. केवळ व्यवसायाच नव्हे, व्यवसायाच्याच नव्हे, संशोधनाच्याच नव्हे, खूप आयडिया आहे. एखाद्याला एखादी सुंदर अशी कविता सुचते, ती कविता सुचणं म्हणजे सुद्धा काय आयडियाच. तिला शब्दातून कागदावर आणलं, कविता झाली. ती कविता छापून आली, कुणीतरी म्हटलं आणि अब्जाधीश झालेले आहेत लोक त्याच्यावर, नुसत्या शब्दांवर अब्जाधीश झालेले आहेत. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र हवा काय, काहीतरी आहे बा ते गाणं, आहे का नाही? काय साधं एक मित्र विषयाची संकल्पना डोक्यात फिरली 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 आणि मग मित्र याचं आयुष्यातलं स्थान आणि तो गारवा आणि ते शब्द, ती प्रतिभा, त्याच्यातून ती कविता, तिला तो सुरांचा साज आणि नंतर गाणं, आणि त्या गाण्यानं त्या गड्याला लखपती करून टाकलं. आयडिया. असं काही आहे का कला शाखेकडे आयडिया नसते? असते ना. वाणिज्य शाखेकडे आयडिया नसते? असते ना. विज्ञान शाखेकडे आयडिया नसते. प्रत्येक क्षेत्रात आयडिया आहे. मग यावर्षी मी ठरवलं, ज्याला जी आयडिया सुचेल त्यानं ती कागदावर मांडायची, पोस्टरमध्ये आणायची किंवा तुमच्या मॉड्यूलमध्ये आणायची आणि त्या आयडियाचा आविष्कार करणारी एक प्रोग्राम जो आपण सिनियरकडे घेतो तो आता ज्युनियरकडे या वर्षापासून सुरू करायचा. त्याच्या जोडीनंच तुम्ही सुरू करा. आता तुमच्या मेंदूला चालना द्या, मला काय काय सुचतं आणि ते ते मी मग कसं कागदावर, मॉड्यूलमध्ये किंवा शब्दांमध्ये आणणार आहे. करा सुरू, तुम्हाला चान्स आहे पुढच्या वर्षी. तर हा आयडियाचा आविष्कार आपण तिथे सुरू करूया. तुम्ही कुठल्या फॅकल्टीला आहात ही गोष्ट डोक्यातून काढून टाका, पहिल्यांदा काढा. आता मी निवडली आहे ना फॅकल्टी, मी आलो आहे ना त्या फॅकल्टीला, मी ठरवलं आहे ना मला कला शाखेत जायचं, म्हणजे वाणिज्य शाखेत डिग्री घ्यायची का कशात घ्यायचं, बस. आता नांदणं जर माझ्या वाट्याला आलं तर नांदलंच पाहिजे ना. आता नांदायचं, पण नेटानं नांदायचं, आता नेटानं संसार करायचा.
आयडियांना बाहेर काढायचं. काल माझ्याशी त्या अकॅडमीचे जे मेंबर आलेले होते, त्यातले जे मोटिवेशनल लेक्चर द्यायला आलेले, जे स्वतः ब्रेन मॅपिंग करतात, मुलांचा कल कुठं असतो, काय असतो, त्यांना काय केलं पाहिजे, याच्या संदर्भातील चांगलं संशोधन त्यांचं आहे. मी म्हटलं मला आपल्या महाविद्यालयातल्या मुलांसाठी जे विशेषतः 11वी किंवा 12वीला येतात त्यांच्यासाठी मला कॅम्प घ्यायचा आहे जुलै महिन्यात. म्हणजे चालेल, येईल मी त्यावेळेस. मला प्रत्येक मुलाचा ब्रेन जो आहे तो मॅप करून द्यायचा आहे, तर यानं काय केलं पाहिजे, ते म्हणजे करूयात, काय अडचण नाही. आणि त्याच वेळी ती बातमी आली की अग्निवीरमध्ये 2 मुलं गेली. म्हणजे खरं तर रयत शिक्षण संस्थेतलं नव्हे तर आपल्या महाराष्ट्रातलं एक उत्तम असं सेंटर म्हणजे आपली पॅरामिलिटरी अकॅडमी आहे, रयत पॅरामिलिटरी अकॅडमी. 1,500हून अधिक मुलं आत्तापर्यंत सैन्य दलाच्या वेगवेगळ्या याच्यामध्ये गेलेले आहेत, एवढ्या मोठ्या संख्येनं. त्यांना मी हे ज्यावेळी सांगितलं की आज आमचे 2 विद्यार्थी, 3 विद्यार्थी अग्निवीरमध्ये गेले वगैरे वगैरे, ते म्हणजे असं कसं हो, त्याला काय 10वी 12वी असलं क्वालिफिकेशन तरी जाता येतं, मग ही मुलं तिकडं का जातात, त्यांना असं उच्च व्यापक मोठ्या क्षेत्रामध्ये जाण्याची इच्छा का नाही होत, आणि एवढ्या मोठ्या संख्येनं मुलं? म्हटलं त्याचं कारण इथली परिस्थिती आहे. या परिसरामध्ये सैन्य दलाविषयी, पोलीस खात्याविषयी क्रेज तयार झालेली आहे. सातत्यानं दुष्काळी परिस्थिती असल्यामुळं पटकन आपलं 12वी 10वी होऊन पटकन आपला सराव करावा, आपलं समजा नाही इंजिनिअरिंगला डोकं चालत नाही, आपलं तिकडं चालत, तर किमान हा सोपा आणि स्वस्त सगळ्यात मार्ग आहे म्हणून सराव करावा, अभ्यास करावा, सक्सेस घ्यावा आणि पटकन नोकरी लागावं. त्या दृष्टीनं अनेक पालक, अनेक मुलं तिकडं वळतात आणि तिकडे जातात, काय हरकत नाही. म्हणून इकडे ती क्रेज आहे. म्हणजे बोलता बोलता मी सांगितलं तर असं एक उत्तम सेंटर जे रयतमध्ये नावलौकिक प्राप्त झालेलं सेंटर आहे, जे तुमच्या वयोगटासाठी फार महत्वाचं आहे, ते इथं चालवलं जातं, त्याचा लाभ. मग हे आयडियाचा आविष्कारचा तर आपण देऊच. आणखी काय काय नाही, तुम्ही सगळे साक्षीदार आहात ना इथं. काय मी म्हटलं मगाशी दुःख अडवायला उंबऱ्या सारखा वगैरे ह्या कविता बिविता सुचाव्यात तुम्हाला, हे व्हावं ते व्हावं, म्हणून आपण साहित्याचे वेगवेगळी संमेलनं घेतो, स्त्री शिक्षिका साहित्य संमेलन घेतो, आणखी वाचन प्रेरणा दिन, आणखी काय करत नाही आपण, काय करत नाही, त्याही आयडियांना आपण पुढे आणण्यासाठी प्रयत्न करतोयच ना. आणि हे सगळं तुमच्या जगण्याचं शिक्षण आहे, जीवनाचं शिक्षण आहे. म्हणजे ज्यावेळी तो काय नाव तुझं? तुझं नाव 2 नंबर जाधव. ओंकार. ओंकार, हा. ओंकार म्हटलं की आमचं काय ते इथं आलो, एक आम्हाला काय दालन सापडलं, काय ग्रंथाचं एक काय असं काहीतरी बोलला तो ओंकार. एवढं मोठं ते ग्रंथालय आणि तिथं तो खजिना सापडला. पुस्तकं घडवतात मस्तक असं म्हटलं जाते, उगीच नाही. उद्याच्या काळामध्ये ज्या जीवनाची लढाई ज्याला जिंकायची असेल आणि उंचावर जायचं असेल, वाचल्याशिवाय पर्याय नाही. जो वाचेल तोच वाचणार. आणि मग आम्ही वाचन प्रेरणा दिन असो, 14 तास अखंड, आता आलंयच पुढच्या आठवड्यामध्ये कार्यक्रम आपला, 14 तास अखंड वाचन, वाचन प्रेरणा दिन, पुस्तक परीक्षण. नुसतं वाचून नाही तर त्या वाचनावर चिंतन आणि चिंतनावर टिपण, तर त्याला वाचन म्हणतात. आम्ही तर असे घडलो, आम्ही तर असे घडलो. म्हणून आपण मी जे वाचलं त्याच्यावर मी 10 तरी ओळी लिहिणार असा एक हट्ट केलेला आहे. पाहू तुमच्यापैकी किती मुलं आता 14 तास अखंड वाचनाच्या कार्यक्रमात सहभागी आहेत. पण एवढी मोठी ग्रंथसंपदा, 70,000हून अधिक पुस्तकं ज्या ग्रंथालयात आहेत, ते कशासाठी आहे? कशासाठी आहे? कारण तुमच्या पुढच्या यशाचा रस्ता तिथून आहे, मोबाईल मधल्या रील्स मधून नाही, झाडाखाली चकाट्या मारण्यातून नाही, तो ग्रंथालयातल्या ग्रंथदालनातून पुढचा रस्ता आहे. म्हणून तुम्हाला पुस्तकाची गोडी लागावी, वाचनाची गोडी लागावी, याच्यासाठीचे हे प्रोग्राम असतात. शेवटी त्याच्यातून जे बोध घेतात ते शिकतात, घडतात, जातात. जे घेत नाही ते चकाट्याच मारत बसतात. काय नाही आहे तुमच्यासाठी? महाविद्यालयानं काय ठेवलेलं नाही? एखादा काहीच नाही तर हर हुनरी कलावंत असू शकतो. मला मागच्या आठवड्यात परीक्षा चालू आहे, मी मॅडमला निरोप दिला, रजेवर होत्या, की आपल्याला एक टीम घेऊन नगरला जायची आहे, नगरहून साताऱ्याला ती टीम जाणार आहे. म्हटलं कोण कोण मुलं आहेत? त्यात सगळी ज्युनियरच. एक काहीतरी आपलं समूह नृत्य वगैरे काहीतरी बसवलेलं होतं आणि गायन स्पर्धेमध्ये काहीतरी एक दोन मुली पाठवायच्या. कला काहीच नाही तर ज्याच्याकडे कलावंत आहे त्याला पण आहे ना, त्याला पण संधी आहे, त्याला पण पुढे जाण्यासाठीचा रस्ता आहे, मार्ग आहे. म्हणून आपण इतके मोठे मोठे प्रोग्राम्स घेतो आहोत. तिथं आपण ज्युनियरचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी करून घेतो आहोत. यावर्षी आपण मेरा रंग दे बसंती घेतला, मागच्या वर्षी आपण शिवजन्म ते शिवराज्याभिषेक घेतला, त्याच्या मागच्या वर्षी महाराष्ट्राचे लोक भव्य दिव्य, त्याच्यासाठी बाहेरून ट्रेनर आणतो आपण. आणखी काय करायचं? म्हणजे कलावंतांसाठी कलेचं दालन, लेखनासाठी साहित्याचं दालन, संशोधकांसाठी आयडियाचं दालन, वाणिज्य किंवा व्यवहार व्यापारासाठी आम्ही आंतरप्रेनरशिप डेव्हलपमेंट सेल आणि शॉर्ट टर्म कोर्स अंतर्गत आम्ही प्रोग्राम चालवतो. हा आंतरप्रेनरशिप डेव्हलपमेंट सेल म्हणजे काय आहे? तुमच्या व्यवसायाविषयीच्या आयडिया तुम्ही कागदावर आणाव्या आणि त्याला तुम्ही पुढे घेऊन जावं. त्यासाठी मग ज्याला एखाद्याला व्यावसायिक व्हायचं आहे, कुणाचा गुलाम व्हायचं नाही, नोकरी करायची नाही, त्याच्यासाठी ते आहे. आणि हे सगळे जे काही चालवले गेलेले आपले प्रोग्रॅम्स आहेत, हे सगळे प्रोग्रॅम्स आपले फक्त तुम्ही घडावं. ज्या वयातून तुम्ही जात आहात ते घडणं आणि बिघडणं या दोन टोकांचं वय आहे, म्हणून घडून जावं, बिघडवून जाऊ नये. कारण पुढचा प्रवास तुमचा असा असणार आहे. हा दहावी नंतरचा 11वी 12वीचा टप्पा अत्यंत महत्त्वाचा, निसरडी वाट असलेला टप्पा आहे. या निसरड्या वाटेवरून पाय घसरला की विषय संपला. या निसरड्या वाटेवरून तुम्ही सही सलामत पुढे गेलात, तुम्ही जिंकलात. आणि त्याची जाण तुम्हाला यावी, त्याचं भान तुम्हाला यावं, हे म्हणून याच्यासाठी हे संवाद असतात. वेळोवेळी मी मुलांशी डायलॉग करत असतो, संवाद साधत असतो, कारण हे वय ग्वाड असतं, हे वय ग्वाड असतं, हे निसर्गी पायवाट असलेलं वय असतं. कधीही या पायवाटेवरून पाय घसरू शकतो. तो घसरू नये म्हणून तो तुम्हाला आधार देण्यासाठी आम्ही आहोत, तो घसरू नये म्हणून तो तुम्हाला पुढे नेण्यासाठी आम्ही आहोत. आणि त्याची जाणीव तुम्हाला व्हावी म्हणून आपण एकत्र आहोत. म्हणून हे सगळे सगळे उपक्रम आहेत, ते उपक्रम त्यासाठी आहेत. मोठे मोठे महाराष्ट्रातले टॉपचे व्याख्याते येतात, व्याख्यानमालांमधून व्याख्यानं देतात. कशासाठी आहे? तुम्हाला जगण्याचा धर्म कळावा, खरं आयुष्य काय असतं ते समजावं आणि उद्याच्या आयुष्याची लढाई तुम्ही निर्धास्तपणानं आणि आनंदानं लढावी आणि जिंकावं, त्याच्यासाठीची कार्यशाळा आहे. हे सगळे उपक्रम वर्षभरात तुम्ही त्याचे साक्षीदार आहात. आणि हा तुमचा 2 वर्षाचा टप्पा हा तुमचा पाया आहे. पुढं जे अवकाश आहे तो खूप मोठा आहे, व्यापक आहे, उत्तुंग आहे. हायर एज्युकेशनचं अवकाश आहे. तिथं तुम्हाला पाहिजे तसे हात मारायची संधी आहे, हातपाय पसरण्याची संधी आहे. पण इथं तुम्ही घडलात तर तिथं तुम्ही जिंकलात. आणि त्याच्यासाठी मग हे जे येणारं वर्ष आहे हे तुमच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या ठिकाणी मी आंतरप्रेनरशिप डेव्हलपमेंटच्या अनुषंगानं बोललो होतो.
व्यावसायिक विमुख शिक्षण, व्यवसायाभिमुख शिक्षण, कौशल्याधिष्ठित शिक्षण. म्हणून प्रत्येकाच्या आत एक स्किल असतं, प्रत्येकाच्या आत आयडियाज असतात, प्रत्येकाच्या आत काहीतरी असतं. त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत. आणि मग त्या आंतरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंट सेलच्या अंतर्गत आपण ट्रेड फेअर घेत असतो. पुढच्या वर्षी कनिष्ठ विभागाला सुद्धा त्या ट्रेड फेअरमध्ये आपण सहभागी करून घेऊया. ट्रेड फेअर हा ज्युनियरसाठी सुद्धा असतो. ट्रेड फेअर म्हणजे काय? तुमच्या व्यवसायाच्या संदर्भातल्या आयडिया तुम्ही प्रत्यक्षात आणायच्या, स्टॉल दिलेले असतात तिथं तुम्ही त्या मांडायच्या. आणि त्या दृष्टीनं आपल्याला शासकीय प्रशासकीय पातळीवरून काय करता येईल त्या बाबतीमध्ये आपण पुढाकार घेऊया. आणखी तो एक नवीन भर आपण पुढच्या वर्षी टाकूया. आणि एक आणखी जाता जाता सांगायची गोष्ट राहिली की यशाच्या आपण अत्यंत उत्तुंग शिखरावर आहोत, की ज्यावेळी आपले दोन विद्यार्थी यावर्षी NCCच्या माध्यमातून नवी दिल्लीला राजपथावर रिपब्लिक पथसंचलनामध्ये सहभागी होतात, पंतप्रधानांच्या हस्ते त्यांना सन्मान केला जातो, अत्यंत सन्मानजनक पद्धतीनं त्यांना तिथं राष्ट्रपतींसमोर प्रेझेंट केलं जातं. पुन्हा महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सन्मान होतो. अरे क्या बात है, काय मान आहे, काय बहुमान आहे. आणि दोन स्टुडंट्सला, आपल्या कॅडेट्सला यावर्षी तो सन्मान मिळाला. दरवर्षी आपले 2 ते 5 विद्यार्थी तिथपर्यंत जातात. Not a joke. 17 Maharashtriya बटालियनमध्ये या जिल्ह्यातून किमान 1,500 मुलं तरी असतील कॅडेट्स, आणि त्याच्यातून दोनच सिलेक्ट झाले, ते दोनच्या दोन आपलेच फक्त. क्या बात है, नवी दिल्लीच्या परेडसाठी. आणि दरवर्षीचा हा आपला उंचावत आहे ध्वज. मग एवढं चांगलं सेंटर जिथं चालवलं जात आहे, तशा पद्धतीच्या मुलांना तशा पद्धतीचं ट्रेनिंग, अशा पद्धतीच्या मुलांना अशा पद्धतीचं ट्रेनिंग. कुणाला स्पोर्ट्समध्ये रुची असेल तर तितकंच समृद्ध असलेला जिमखाना विभाग कडू सर आपला पाहतात तो विभाग. त्याही बाबतीत परवा मला वाटतं मी 5 विद्यार्थ्यांचा काहीतरी सन्मान केला. 4 विद्यार्थ्यांना स्टेट लेवलची गोल्ड मेडल्स होती आणि एकाला सिल्व्हर होतं. आणि त्यांची जयपूरला 5च्या 5 जणांची निवड झालेली होती आणि आता ते जयपूरला नॅशनलसाठी जातील. तिथंही त्यांनी अशी चमकदार कामगिरी केली तर ते आशियाई गेममध्ये सहभागी होतील. आणि ज्युनियरचे आहेत 5च्या 5, ज्युनियर कॉलेजचे आहेत. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी जोरात.
रेसलिंग आणि मास रेसलिंगमध्ये 4 गोल्ड मेडल स्टेट लेवलचे आणि 1 सिल्वर घेऊन 5च्या 5 मुलं नॅशनलसाठी आता जयपूरला जात आहेत. तिथं चमकदार कामगिरी झाली तर ते आशियाईसाठी पुन्हा नवी दिल्लीत आशियाई गेम्स आहेत, तिथं त्यांना संधी आहे. आणखी काय पाहिजे? स्पोर्ट्समधून आपली साक्षी काहीतरी आहे. यावर्षी निवड चाचणीतून ती गेली कबड्डीतून, आहे का साक्षी? लाळगे लाळगे 12वीला होती, म्हणजे पुढच्या वर्षी ती सिनियरला असेल, सिनियरच्या टीममध्ये. पण निवड चाचणीमधून अहमदनगर जिल्ह्याच्या टीमसाठी निवड चाचणीसाठी तिची निवड झाली. म्हणजे कबड्डी असेल, तुमचं रेसलिंग, मास रेसलिंग असेल किंवा आणखी मैदानी असेल. मी तर कडू सरांना यावर्षी प्रोग्राम दिलाय, मला पुढच्या वर्षी मुलं शोधा, खेळाडू शोधा. अहो मुलं मला रस्त्यावर खूप पळताना दिसतात, प्रॅक्टिस करताना दिसतात, कुठं इकडं पॅरामिलिटरीच्या ह्याच्यात दिसतात. एवढी पोरं कष्टाळू आहेत, कुणी गावाकडून येणारे आहेत, काही गावाकडूनच पळत येतात कॉलेजला प्रॅक्टिस व्हावी म्हणून. असे धावपटू शोधा, त्या धावपटूंना स्किलफुल रनिंगचं आपण प्रशिक्षण देऊया. वेळ आली तर त्यांना आपल्या इथं सुविधा नसेल तर बारामती असेल किंवा पुणे असेल किंवा जिथं आता ट्रॅक होतो आहे सिंथेटिक ट्रॅकवरच आपण काही प्रशिक्षण देण्यासाठी करूया. पण ॲथलेटिक्समध्ये सुद्धा या महाविद्यालयातून विद्यार्थी गेले पाहिजे. सांघिक तर आहेच, कबड्डी असेल, खो खो असेल वगैरे, पण ॲथलेटिक्समध्ये स्वतः सर ॲथलेट आहात म्हणून म्हटलं तुम्ही आता ॲथलेट निवडा. अगदी जॅव्हिलियन थ्रो पासून खूप कष्टाळू आणि ताकदीची पोरं आहेत, सगळी पैलवान पोरं आहेत, त्यामुळे तुम्हाला.